नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याला ज्या कपड्यामध्ये कम्फर्टेबल वाटते अशा प्रकारचे कपडे आपण दिवसभरासाठी वापरतो. काही जणी साडी नेसतात तर काही जणी ड्रेस घालतात, तर बऱ्याच जणी ह्या दिवसभर गाऊनमध्ये असतात. आपले घरी वापरण्याचे कपडे हे जर फ्रेश आणि नीटनेटके असतील तर आपला लुकसुद्धा फ्रेश आणि चांगला वाटतो. पूर्वी गाऊनमध्ये जास्त डिझाईन्स किंवा पॅटर्न नसायचे, पण सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे गाऊन हा ट्रेंडी आणि स्टायलिश आउटफिट कसा बनवता येईल याच्याकडे लक्ष दिले जाते. पण सध्या गाऊनमध्ये लाँग स्लीव्ज असलेले गाऊन, कॉलर नेकचे गाऊन, एम्ब्रॉयडरी केलेले गाऊन तसेच घेरा स्टाईल ट्रेंडी गाऊन आपल्याला पाहायला मिळतात. असे गाऊन जर तुम्ही दिवसभर घरी वापरलात तर गाऊनमध्ये सुद्धा तितक्या स्मार्ट आणि सुंदर दिसाल. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले गाऊन विथ दुपट्टा डिझाईन्स घेऊन आलेले आहे. बऱ्याच जणी कम्फर्टेबल वाटते म्हणून गाऊन वापरतात, पण तेच गाऊन घालून जर तुम्ही दूध आणण्यासाठी किंवा भाजी आणण्यासाठी बाहेर जायचं असेल किंवा मुलांना स्कूल बसमध्ये सोडण्यासाठी जायचं असेल तर आपल्याला अनकम्फर्टेबल वाटते. अशा वेळी आपण गाऊनवरती दुपट्टा स्टाईल करू शकतो. बऱ्याच महिला ह्या बाहेर जाताना गाऊनवरती ओढणी किंवा स्टॉल घेतात. तुम्ही गाऊनवरती ओढणी किंवा स्टॉल न घेता असे गाऊनला मॅचिंग दुपट्टा स्टाईल केलात तर गाऊनमध्येही तुम्हाला ड्रेस स्टाईल लुक मिळतो आणि गाऊनमध्ये तुम्ही स्मार्ट दिसता. या गाऊनमध्ये आपल्याला खूप सुंदर असे कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हालाही गाऊनवरती दुपट्टा स्टाईल करायला आवडत असेल तर तुम्हीही असे गाऊन नक्कीच ट्राय करू शकता. बऱ्याच वेळा अचानक घरी कोणी पाहुणे आले तरीसुद्धा गाऊनमध्ये आपल्याला अनकम्फर्टेबल वाटते. अशा वेळी आपण गाऊनवरती दुपट्टा स्टाईल करू शकतो. जर तुम्हाला ट्रेंडिंग, मॉडर्न व फॅन्सी गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करायची असेल तर सध्या असे घेरा स्टाईल गाऊन ही खूपच फॅशनमध्ये आहेत. बेल स्लीव्जमुळे हे गाऊन खूपच स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. तसेच ह्या गाऊनच्या वेस्टला ॲडजस्टेबल not देखील लावलेली पाहायला मिळते. तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार ॲडजस्ट करू शकता. अगदी घेरदार असल्याने कम्फर्टेबल आणि मॉडर्न लुक देतात. जर दिवसभर घरी तुम्ही गाऊन यूज करत असाल तर लो क्वालिटीचे गाऊन न वापरता चांगल्या क्वालिटीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा, म्हणजे गाऊनमध्ये तुम्हीही स्मार्ट, सुंदर आणि स्टायलिश दिसाल. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.